नमस्कार, मी विशाल मोहिते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजलाईनगर, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करत आहे. तर शिक्षक मित्रांनो, आज आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय छान असा एक बौद्धिक खेळ या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्या या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडले तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूयात आपण असाच एक बौद्धिक आणि शैक्षणिक व मजेदार खेळ. चला चला विद्यार्थ्यांनो, आज आपण तुमच्यासाठी एक गमतीशीर असा बौद्धिक खेळ घेणार आहोत. तर हा खेळ कुठला आहे आपला ते आपण या ठिकाणी पाहूयात. जरा डोके चालवा, गोल त्रिकोणात टाका. या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय? एक त्रिकोण आणि एक गोल दिसतोय, बरोबर आहे? तर तुम्हाला काय करायचं आहे, तो जो गोल आहे तो त्या जागेवरून न हलवता या त्रिकोणामध्ये टाकायचा आहे. आलं का सर्वांच्या लक्षात? चला आता एक नंबर कोण आहे? चल भाग्यश्री, तू चल पुढे, तू स्वतः ट्राय कर. अरे नाही नाही नाही, असं नाही, तो गोल त्रिकोणात टाकायचा आहे, ही चुकीची पद्धत आहे. ओके, चला पुढचं चला. कृष्णा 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 कसा आता गोल त्रिकोणात टाकतोय आपण बघू. हा, अरे तो असा गोल नाही टाकायचा, तो समोर दिसतोय तो गोल, तो त्रिकोणात टाकायचा आहे. आलं का लक्षात? हां चला, कृष्णाला पण नाही जमलेलं. पुढे कोण आहे? चला गौरी, ते आधी पुसून घे. हां टाक, कसा टाकणार तू आता हा गोल त्रिकोणात? नाही, तुझी पण पद्धत चुकलेली आहे, तसा नाही टाकायचा. चला पुढे कोण आहे? नाही, ही पण पद्धत या ठिकाणी चुकलेली आहे. तर असा गोल टाकायचा नाही. खडू दे तिच्याकडं, सार्थककडे खडू द्या. हां, सार्थक कसं करणार आता बघू आपण. सार्थक कसं करतोय बघूयात आपण. नाही, तिथे नवीन गोल काढायचा नाही, हा जो गोल आहे हा दिसतोय तो, हा गोल त्रिकोणात टाकायचा आहे. तो तू नवीन गोल टाकलास, तुझंही चुकलं. चला पुढे कोण आहे?
तो गोल पुसून टाक त्यातला. हां, तो गोल त्रिकोणात टाकायचा आहे जो दिसतोय आपल्याला तो. हां, तो नाही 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 नाही, ती पण नाही. थोडं जरा डोकं वापरा, थोडंसं डोकं वापरा, असं करायचं नाही. चला पुढे कोण आहे? अनिरुद्ध. थांबे एक मिनिट. हां चल साई तू. नाही, ती पद्धत चुकीची आहे. जरा डोकं वापरून करायचं आहे हा खेळ, डोकं वापरून करायचा आहे. चला पुढे कोण आहे? चल शिवन्या तू चल. हां, जरा डोकं वापर शिवन्या. काय सांगितलंय? हा गोल त्रिकोणात टाकायचा, बरोबर टाकलाय का रे? नाही, तो जो गोल आहे तो आपल्याला त्रिकोणात टाकायचा आहे. चला जागेवर. चला पुढे कोण आहे? हां चल सुभान तू. नाही नाही, अरे तुम्ही सगळेजण तीच पद्धत करायला लागलात, ती पद्धत चुकीची आहे. चला जागेवर. अनिरुद्ध तू चल. हां हां, कसं करता येतं करून दाखवा तुमचं तुम्ही. अच्छा हां, तू आता साई हा या ठिकाणी एक गोल शिल्लक आहे, तो गोल त्रिकोणात टाकणार आहे. सगळे इकडे लक्ष द्या. साई कसा टाकणार आहेस तू? अच्छा हां, आता एक काम करा, अनिरुद्ध थांब, अनिरुद्ध समोर ये आणि साई इथे समोर उभे राहा. तर विद्यार्थ्यांनो, इथे आपण पाहिलं, तुम्हाला मी काय सांगितलं होतं, इथे या ठिकाणी हा एक गोल जो होता तो हा एक आपण गोल काढला होता आणि इथे बाजूला एक त्रिकोण ठेवला होता. मी तुम्हाला काय सांगितलं होतं पहिल्यांदा की हा गोल त्रिकोणात टाकायचा आहे. कशात टाकायचा आहे? त्रिकोणात. परंतु मी असं सांगितलं होतं का या त्रिकोणात टाकायचं आहे? सांगितलं होतं का? मी काय सांगितलं होतं? हा गोल फक्त त्रिकोणात टाका. या ठिकाणी अनिरुद्धनं काय डोकं वापरलं आणि साईनं, त्यांनी तिकडे पहा, हा असा त्यांनी तिथे एक त्रिकोण काढला, बरोबर आहे. मग काय झालं रे? हा गोल गेला ना त्रिकोणात, बरोबर आहे की नाही? या गोलची जागा बदलली का? परंतु हा गोल बरोबर त्रिकोणामध्ये गेला ना. आलं का लक्षात तुमच्या? मग या खेळामध्ये, अशा वेगवेगळ्या खेळांमध्ये काय करायचं, जरा आपल्या बुद्धीला, मेंदूला थोडा ताण द्यायचा, जरा डोकं चालवायचं, डोकं वापरायचं. या दोघांनी डोकं वापरलं, बरोबर आहे की नाही? तर आता या दोघांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ओके, दोघांसाठी जोरदार टाळ्या. चला, वेल डन. असाच मस्त अभ्यास करायचा आणि वेगवेगळे गेम्स खेळायचे. आलं लक्षात? चला बसा जागेवरती.